छत्रपती संभाजीनगरच्या मोलखेडा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत एक अनोखा प्रकार घडल्याचं उघडकीस आलंय. सतत गैरहजर आणि शाळेत उशिरा येणाऱ्या शिक्षकांना विद्यार्थ्यांनी चांगलाच धडा शिकवला. प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांनी बेजबाबदार शिक्षकांविरोधात थेट आक्रमक भूमिका घेतली. वेळेवर शाळेत न येणाऱ्या आणि तासन न घेणाऱ्या शिक्षकाला विद्यार्थ्यांनी वर्गातच कोंडून ठेवलं आणि बाहेरून कुलूप लावलं. हा भन्नाट प्रकार उघडकीस आल्यानंतर पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येत शाळेच्या आवारात जमा झाले. यावेळी पालकांनी शिक्षकाची बदली करण्याची मागणी केली. शिक्षकाच्या सततच्या गैरहजेरीमुळे अभ्यासाचं मोठं नुकसान होत आहे, असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे अशा शिक्षकांवर कारवाई करण्याची मागणी येथील गावकऱ्यांनी केली आहे. येथील एका पालकानं माध्यमांशी संवाद साधताना म्हटलंय की या शाळेत तीन शिक्षक होते, पण आता सध्या एकच शिक्षक आहे. या शाळेत सातवीपर्यंत वर्ग आहे. दरम्यान व्हायरल व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की उशिरा येणाऱ्या शिक्षकावर विद्यार्थी खूप नाराज आहेत. शिक्षणाचं नुकसान होत असल्यानं या विद्यार्थ्यांचा संताप अनावर झाला आणि त्यांनी या शिक्षकाला वर्गातच कोंडून ठेवलं. इतकंच नाही तर विद्यार्थ्यांनी शाळेच्या बाहेरच्या गेटलाही कुलूप लावल्याचं व्हिडिओ दिसत आहे. विद्यार्थ्यांनी म्हटलंय की शिक्षक आम्हाला फक्त वाचून शिकवतात, त्यामुळे आम्हाला काहीच समजत नाही. आम्ही शाळेत जात नाही, आम्ही घरीच जातो, असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.